नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Man Holding a Heart हे कार्ड, त्याच्या प्रतिमेचे विश्लेषण, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, आणि हे कार्ड आपल्याला काय संदेश देते, तर चला बघूया. Man Holding a Heart हे कार्ड प्रेम, भावना, भावनिक परिपक्वता आणि सहानुभूती यांचं प्रतीक आहे. हा पुरुष प्रेम व्यक्त करायला, स्वीकारायला आणि भावनिक स्तरावर जोडायला तयार आहे. या कार्डाचा अर्थ असा होतो की एक प्रेमळ, भावनिकदृष्ट्या सुसंवेदनशील पुरुष तुमच्या जीवनात येऊ शकतो किंवा तुम्ही स्वतः भावनिक बळकट आणि प्रेमळ होत आहात. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डावर एक आकर्षक पुरुष हातात हृदय घेऊन बसलेला आहे. हे दर्शवतं की तो प्रेम देण्यास आणि घेण्यास तयार आहे. त्याच्या डोळ्यात आत्मविश्वास, नम्रता आणि प्रेमाची झलक आहे. पार्श्वभूमीत लाल फुलांची झाडं आणि हृदयासारखे कोरलेली पाने दिसत आहेत, जे प्रेम, कोमलता आणि भावनिक उष्णता दर्शवतात, वॉर्मथ दर्शवतात. त्याच्या पॅन्टवर एक छोटं पांढरं हृदय आहे, जे स्वतःच्या भावनांना स्वीकारण्याचा आणि व्यक्त करण्याचा संकेत देत आहे. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड Upright येते, सरळ येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? एक प्रेमळ, विश्वासू आणि सहानुभूतीपूर्ण पुरुष तुमच्या आयुष्यात येण्याची शक्यता आहे. तुम्ही एखाद्या भावनिक किंवा रोमॅन्टिक नात्याच्या उंबरठ्यावर आहात. तुमचं स्वतःशी किंवा इतरांशी भावनिक संबंध अधिक गहिरा होतो आहे. स्वतःला प्रेम, दया, करुणा देण्याचा टप्पा सुरू झाला आहे. आता आपण या कार्डची सावली बाजू बघणार आहोत, म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत, नकारात्मक पैलू बघणार आहोत. तर जेव्हा कार्ड उलटे येते तर हे नकारात्मक पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट, सावली बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमचं मन भावनांच्या बाबतीत गोंधळलेलं आहे. कदाचित तुम्ही प्रेमापासून पळता आहात किंवा तुमचा कोणी भावनिकदृष्ट्या अस्थिर किंवा अडथळा आणणारा पुरुष तुमच्या आयुष्यात आलेला आहे. जुन्या जखमा किंवा प्रेमभंगामुळे तुम्ही स्वतःला बंद केलेलं आहे. हे कार्ड सांगतं की तुमचं हृदय उघडण्याची आणि प्रेम पुन्हा स्वीकारण्याची वेळ आलेली आहे. आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यामध्ये या कार्डचा काय संदर्भ आहे. जर सध्या तुम्ही प्रेमामध्ये किंवा नात्यांमध्ये गोंधळलेले असाल, एखाद्या भावनिक समर्थनाच्या शोधात असाल किंवा स्वतःशी भावनिक संबंध मजबूत करण्याचा प्रयत्न करत असाल, तर हे कार्ड सांगतं की प्रेम तुमच्याजवळ येत आहे आणि तुम्ही प्रेमासाठी तयार होत आहात. प्रेम ही कमकुवतपणा नाही, तर ती तुमची खरी ताकद आहे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचं हृदय प्रेम देण्यासाठी आणि घेण्यासाठी सज्ज आहे. एक विश्वासू, भावनाशील पुरुष तुम्हाला साथ देऊ शकतो किंवा तुम्ही स्वतः तसं एक व्यक्तिमत्व होत आहात. तुमचं खरं सामर्थ्य हे प्रेमात आहे, स्वतःवर आणि इतरांवर.
तर या कार्डच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आणि जितक्या जास्त वेळा तुम्ही हे रिपीट करणार आहात तितका मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे. तर मिरर वर्क आणि ॲफर्मेशनची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. ही ॲफर्मेशन्स तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये किंवा दैनंदिनीमध्ये, डायरीमध्ये लिहून घेऊ शकता. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे आणि मग मराठीत सांगणार आहे. तर ॲफर्मेशन आहे, I am comfortable with my emotions and I am able to express love freely and fully. आता मराठीत सांगणार आहे, माझं भावविश्व मला सहजतेने स्वीकारता येत आहे आणि मी मोकळेपणाने आणि पूर्णतः प्रेम व्यक्त करू शकत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.